नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीची खिचडी करून दाखवणार आहे. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली तर Leena's Food Marathila subscribe करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
मुगाच्या डाळीची खिचडी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे तेल, तूप, एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा गोडा मसाला, कढीपत्त्याची पाने, बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन हिरव्या मिरचीचे तुकडे, थोडंसं लसूण आणि सुक्या खोबऱ्याचे वाटण आणि मीठ चवीनुसार. पहिल्यांदा आपण तांदूळ आणि मुगाची डाळ धुवून घेऊया. ज्या वाटीने तांदूळ आणि डाळ मोजून घेतली आहे त्याच वाटीने चार वाटी पाणी मोजून घ्यायचं आहे. पाणी उकळायला ठेवूया. कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्त्याची पाने, मिरचीचे तुकडे, हळद घालून तेलामध्ये एक ते दोन मिनिटे परतून घेऊया. लसूण खोबऱ्याचे वाटण घालून थोडा वेळ भाजून घेऊया. लसूण खोबऱ्याचे वाटण ऐच्छिक आहे, पण असलं तर जरूर घाला, कारण खिचडी छान लागते. आता याच्यामध्ये धुतलेले तांदूळ आणि मुगाची डाळ घालूया. दोन ते तीन मिनिटे डाळ आणि तांदूळ परतून घेऊया. डाळ आणि तांदूळ परतून झाल्यानंतर जिरे पावडर, गोडा मसाला, गरम मसाला घालून हलवून घेऊया. मसाला तेलामध्ये भाजलेल्याचा खमंग वास सुटलेला आहे. आता याच्यामध्ये उकळलेले पाणी घालूया. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूया. उकळलेले पाणी घातल्यामुळे खिचडी आणखीनच चविष्ट होणार आहे. कढईला तांदूळ आणि डाळ चिटकलेली असेल तर उलातण्याने आत घेऊया.
मिक्स करून झाल्यानंतर कुकरचे झाकण लावूया. खिचडी शिजवण्यासाठी गॅसची आच मोठ्या आचेपेक्षा थोडी कमी करून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून कुकर पूर्ण थंड करून घेऊया. कुकर पूर्ण थंड झालेला आहे, झाकण काढूया. मुगाच्या डाळीची खिचडी मस्त दिसते. तुपाशिवाय खिचडी अपूर्णच आहे, त्यामुळे खिचडीवर साजूक तुपाची धार सोडूया. गरम गरम मुगाच्या डाळीची खिचडी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
मुगाच्या डाळीची खिचडी खूप छान झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.